नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर दुकानामध्ये जसा चिकूचा ज्यूस मिळतो ना, तसाच आज मी चिकूचा ज्यूस केलेला आहे आणि एकदम फ्रेश ज्यूस हा आपला तयार आहे. त्याची टेस्ट पण आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता किती छान ज्यूस झाला आहे. तर स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा.
चला तर मग आता सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे पिकेल चिकू. तुम्ही बघू शकता सहजपणे हाताने दाबतीन असे चिकू आपल्याला घ्यायचे आहे. तर आता सगळ्यात आधी याची साल वर, वरची जी साल असते ना चिकूची, ती काढून टाकायची आहे. पिलरच्या साहाय्याने पण तुम्ही काढू शकता. आता असे सगळ्यांची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता सगळी साल आपली काढून झाली आहे. आता आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे चिकू. आता यातली काळी बी पण आपल्याला काढून टाकायची आहे. खूप बारीक पण करायची काही गरज नाहीये. तुम्हाला जशा फोडी करायच्या असेल तशा फोडी आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आपल्याला मिक्सरमध्येच दळायचे आहे. हे काळं बी फक्त आपल्याला चिकूचं जाऊन द्यायचं नाहीये. चार चिकूंमध्ये आपल्या पाच बिया निघलेल्या आहे, या फेकून द्यायच्या आहे. आता आता मिक्सरच्या भांड्यांमध्ये ह्या फोडी आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. आता यात जे आपण वस्तू ॲड करणार आहे त्या व्यवस्थित बघून घ्या. एकदम सोपा ज्यूस आपण घरच्या घरी असा तयार करू शकतो. पाव वाटी साखर, चार चिकू होते त्यासाठी पाव वाटी पुरेसे होणार आहे. अर्धी वाटी दूध घेतलं आहे. हे आपल्याला डायरेक्टली सगळं टाकायचं नाहीये, थोडं टाकलं आहे पाव वाटी. आता पाव वाटी नंतर टाकायची आहे. आता यात मी फ्रीजमधलं पाणी टाकून घेत आहे अर्धा कप. तुम्हाला जर यात बर्फाचे तुकडे पण टाकायचे असेल तर तुम्ही बर्फाचे तुकडे पण टाकू शकता. आता हे मिक्सरला मस्त बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता किती बारीक अशी पेस्ट झाली आहे. आता राहिलेलं दूध पुन्हा ॲड करायचं आहे आणि पुन्हा फ्रीजमधलं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एक गरका मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण एका भांड्यात ओतून घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये हे मिश्रण ओतून घेतलं आहे.
हा ज्यूस गाळायची अजिबात काहीच गरज पडत नाही, कारण की आपण चिकू हे पिकलेले घेतले आहे. कच्चे चिकू घेतले ना तरच आपल्याला गरज पडते ज्यूस गाळायची. आता हा ज्यूसमध्ये आपण थंड पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे असा घट्ट ज्यूस तयार झालेला आहे. आता चला आपण ग्लासमध्ये ज्यूस काढून घेऊया. आता यावर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे, जसे की पिस्ता, काजू, बदाम. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावर फ्रूट टाकू शकता. तर तयार आहे आपला असा चिकूचा ज्यूस. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही तुम्ही करून बघा आणि मग मला कळवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि पूजास किचनवर जर अजून नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा, यांचा आस्वाद घेत जा. तर चला भेटू पटकन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, पीत राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.